या झाडाचा ह्या वर्षीचा पहिला आंबा तर तुमच्या समोरच तोडते मी. आणि आता दुसरा पण तोडते.
नमस्कार, Sonals Kitchen Vlog तुमचं अगदी मनापासून स्वागत.
सध्या मी आहे Kokan ात सावंतवाडीला आमच्या घरी.
सकाळचे 7 वाजलेत. पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येत असेल तुम्हाला. सकाळी सकाळी मोरांचे आवाज पण ऐकायला येतात. समोरच्या डोंगरावर मोर राहतात, अगदी पहाटे ते रस्त्यावर पण येतात. आम्ही इथे नसताना एक दिवसाआड झाडांना पाणी घातलं जातं, पण आता ऊन खूप आहे त्यामुळे फळं पण तडकतात. आम्ही आलो तेव्हा या झाडावर 5 आंबे होते, नंतर ते फुटून खाली पडले.
केवढा मोठा आहे
हा आंबा ना आम्ही केसर म्हणून लावला होता, पण एवढा मोठा तर केसर नसतो. आता कसला आहे तो काहीच कळत नाही.
दोनच आंबे आलेत, हा एक आहे आणि इथे हा दुसरा आहे. बाकी छोटे छोटे होते ते असेच पडले खाली. यावर्षीच लागलं हे झाड, तर त्याचा पहिला आंबा तोडते मी.
जवळून दाखवते. लोणच्याचे मोठे आंबे असतात ना त्या टाईपमध्ये वाटतोय असं सांगतात. तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून सांगा.
झाडाचे दोन्ही आंबे तोडलेले आहेत. झाडाचे दोन्ही आंबे तोडलेले आहेत.
ही मयुरा माझी पुतणी आली आहे, ती पण मुंबईवरूनच आली आहे. त्यांचा बंगला याच कॉम्प्लेक्समध्ये आहे. माझ्या इतर नातेवाईकांचे बंगले पण आहेत इथेच.
नाही नाही, ते सगळेच पडतात मग.
जामच्या वजनाने एक फांदी तुटली आहे आणि दुसरी लटकते वर बघा. ऊन भरपूर आहे, सकाळचे 11 वाजलेत.
अजून ते पूर्ण मोठे पण झालेले नाही आहेत. असे आतमध्ये आतमध्ये खूप आहेत बघा, असे आतमध्ये आतमध्ये इतके आहेत ना.
पूर्ण मोठे पण नाही झालेत, आधीच फांद्या तुटतायत. मयुरा चढली आहे बाउंड्री वॉलवर आवळे काढायला. तिच्या आईला आवळ्याचा मुरंबा बनवायचा, त्यासाठी काढते ती.
घेते कशात तरी.
हा हा चालेल.
आई ते टोप ठेवलाय बघ, टोपात टाक.
आवळे पण खूप लागले आहेत, लांबून एवढे दिसत नाही. झाडावर पानं कमी आहेत, आता पावसाळ्यात त्याला नवीन पालवी फुटेल.
मस्त आहेत ना मोठे मोठे.
ते एकदम मोठे आहेत.
हो, त्या तिकडे बघ, तिथे बघ, तिथे खाली. हा त्याच्यामध्ये. ओय नको बस, हा नको बाबा पुढे. इकडे खाली खाली असतील तर बघ. नाही वरती बघ, वरचे मिळतात का हात? त्याला नाही ना पोचत आहे हात जास्त वर पण नाही.
मावळे याच्यात ठेवते. आवळे आणि जाम सेमच दिसतात.
हा हा,
हे आता नारळ पण काढून घेतोय, जास्त नाही आहेत, 8-10 आहेत.
हे बघा शिरोडकर चढले झाडावर व्हिडिओ बनवत. या झाडाला वाळवी आहे ना.
पण आपल्याला स्प्रे मारला तर बरं पडेल ना. वाळवी असेल ती मरून जाईल.
हे काढले आमच्या झाडाचे नारळ वर चढून.
नारळ अजून एक राहिलाय ना?
दे एखादा राहू दे.
जामच्या झाडाच्या तुटलेल्या फांद्या क्लीन करतायत आता. मिस्टर तिकडे चिकू, आवळे वगैरे काढतायत. वर असणारी फळं काढण्यासाठी हे मयुराने बनवलंय DIY.
ते तुटतात चिकू.
या स्प्राईटच्या बॉटलला खाली लांब काठी बांधली आहे.
ते ना छान झालं आता, स्वच्छ झालं.
ह्या वहिनी झाडाखाली पडलेला पालापाचोळा क्लीन करतायत. नंतर सर्व एकत्र करून त्याला आग लावतात अशी. त्याची राख झाडांनाच खत म्हणून घालतात.
ओली लाकडं ह्याच्यात मिळणार का? जाम असं खूप खूप घाम येतोय, खूप घाम येतोय. तुम्ही आता चहा घेणार का का थोड्या वेळाने नंतर ना? मग आम्हाला ठेवते चहा. हा चहा उतला माझ्यासाठी मी. आणि हे बघा बाहेर, खिडकीच्या बाहेर आग लावली आहे. अरे रे, सगळे जाम त्याच्यामध्ये आगीमध्ये.
खाली पडलेले जाम उन्हामुळे लगेच मऊ होतात. मयुराने थोडे काढले.
हा हो, मुलगा तिथंच आहे तो.
हो इथं तो वाटत ना पण मला आता चालेल बोललं तू लग्न झालं म्हणून.
हो म्हणते ही हो
नाही रे म्हटलं.
काल आम्ही वाळवीचं औषध आणलं होतं ना, त्याची फवारणी करतायत.
त्या वासानेच जाणार ती.
हो हो,
तिच्या तोंडावर यायला देऊ नका म्हणजे.
या एकाच माडाच्या झाडावर थोडी वाळवी दिसली, बाकीच्या झाडांना तर नाही आहे, पण जमिनीवर थोडी फवारणी करून घेतली म्हणजे असेल तर निघून जाईल.
बंद करा.
हे लिक्विड आहे, पाण्यात मिक्स करून फवारणी करायची असते. घराच्या आत वाळवीसाठी आम्ही इंजेक्ट करून घेतलं होतं. ओपन प्लॉटवरच आपलं घर असतं ना, आणि बऱ्याच वेळा बंद असतं, त्यामुळे मुंग्या, वाळवी, पाली याचा थोडासा त्रास होतोच.
आणि हे तुम्हाला कलिंगड खावा. शिरोडकरांचं कलिंगड ठेवले त्यांच्यासाठी, शिरोडकरांसाठी कापून. आणि आम्ही जरा नर्सरीमध्ये जाऊन येतो. आम्हाला काजूचं झाड घ्यायचं आहे, काजू आणि काही झाडं घ्यायचे.
उन्हामुळे लगेच चेहरा काळा होतो आणि थकायला पण होतं लगेच.
इथे चालत थोडं पुढे गेल्यावर नर्सरी आहे, तिथे जातोय आम्ही. संध्याकाळी 5 नंतरच बाहेर पडतो कारण वातावरण खूप गरम आहे इथलं.
इथे सुद्धा
रस्त्याच्या कडेच्या झाडांना सुद्धा भरपूर आंबे लागलेले दिसत आहेत. इथे पूर्ण आतपर्यंत आंब्याच्या बागा आहेत, मध्ये नारळाची झाडं पण आहेत आणि त्याच्या पुढे काजूंचा डोंगर आहे.
ही पूर्ण इथे आमराईच आहे.
या गावाचं नाव निरवडे आहे. याच्या पुढे तळवडे लागतात. मासे हवे असतील तर तिथे मिळतात. इथले आंबे एकदा पाडून झालेले असणार.
हा रस्ता आहे.
हाच रस्ता पुढे वेंगुर्ला बीचकडे जातो आणि हा पाठीमागचा रोड.
हे त्या ठिकाणी आमचे बंगले आहेत. हे निकिता कॅश्यू मध्ये आम्ही आलोय आता.
इथे काजू फॅक्टरी आहे आणि नर्सरी पण आहे.
हे बघा आंब्याचं झाड, सगळे इथे आंबे लागले आहेत.
काजूचं रोपटं तर नाही घेतलं कारण ते म्हणाले की उन्हामुळे जगणार नाही, पावसाळ्याच्या थोडं आधी लावलं पाहिजे.
6 पॅकेट दिले ना.
इथे थोडे काजू घेतले, आम्हाला सॉल्टेड हवे होते आणि इथे सॉल्टेड नाही आहेत.
हे आता
दुसरीकडे बघू, येईपर्यंत अंधार पडला.
हे आम्ही काजू घेऊन येता येता आता आमच्या नातेवाईकांचा इथे बंगला आहे आमच्याच कॉम्प्लेक्समध्ये, माझ्या नंदेचा, तर तिकडे आम्ही त्यांच्याकडे जातोय.
आम्हाला सगळ्यांना बोलवले त्यांनी घरी. हा त्यांचा मेन गेट बाहेरचा. हे आलो आम्ही त्यांच्या घरी. किचनच्या बाहेर त्यांनी अशी मोठी बाल्कनी बनवली आहे. इथे बसल्यावर छान वाटतं हवेशीर. या माझ्या मिस्टरांच्या बहीण आहेत हेमाताई, या पण मुंबईलाच असतात, अधूनमधून येतात इथे. बटाट्याची भजी बनवण्यासाठी तयारी करून ठेवली आहे त्यांनी आणि मस्त शिरा बनवलाय.
मग पाय टाक.
या माझ्या मोठ्या जाऊ आहेत मेघा वहिनी, त्याही मुंबईलाच असतात. माझे दीर पण आले. आणि हा छोटूसा त्यांचा नातू आमचा अमेय.
इकडे आमचं मोठं गिऱ्हाईक आहे.
हे कसं झालंय बघा आता, जे आहे ते मान्य करून घ्या.
घरचं जेवणच घेऊन आलो असतो ना येताना.
वहिनी घ्या.
आमचं जेवणच झालं इथे, घरी जाऊन आणखी काय जेवणार.
हा,
आम्ही ह्याला ह्याला ह्याला.
हात लाव, हात लाव, हात लाव.
घे घे खाऊ घे. हाय हाय. मयुरा नाही आली?
अरे येते.
मी ना भजी टेस्ट करा.
काय हेल्प करायची आहे का?
नाही, हे तुम्हाला देते ना, तुम्ही गरम गरम खा.
हां हां.
बटाट्याची कापं मस्त कुरकुरीत झाली आहेत आणि शिरा त्यांनी गूळ घालून बनवलाय, छान झालाय. अमेय पण आवडीने खातोय. त्याबरोबर कलिंगड आणि कैरीचं पन्ना होतं.
चारची थोडी मोठी असेल, आपल्याला माहित नाही.
हा बघ, हा बघ.
क्रिस्पी झाली आहेत वरून भजी. त्याच्यात काय टाकलं वेगळं, काय टाकलं काय?
नाही, ते रेडीमेड पीठ आहे. ओवा टाकलाय.
तांदळाचं पीठ.
येती म्हणाली ते आमचं सगळं ना इथे घरचं आहे, हे पिठं वगैरे सगळे आमची घरची आहेत.
अच्छा.
चांगलं झालंय ना.
मयुरा.
खाऊ दे ना, तो खातोय तो.
मयुराशी तुमची ओळख झालेली आहे आणि हे देसाई भाऊजी नंदेचे मिस्टर.
हा बघ, हे घे.
हा हा हा.
आई.
हाय घे का.
वेगळं लागत.
बस.
आवडला. अजून अजून.
त्या बघ पाना पितोय.
तिला चटणी नाही त्याच्यात.
हा, घेते घेते, नाही घेते.
रात्र झाली, आता निघालो आम्ही त्यांच्या घरून.
आलो घरी आम्ही आता.
9:45 वाजल्यात. आता व्हिडिओचा एंड करते. पुढच्या नवीन ब्लॉगमधून आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत बाय बाय.